बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. लोकसभेच्या निवडणुकीत आरोग्य क्लिनिकांच्या आश्वासनांची केली जिजाऊने वचनपूर्ती. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संस्थापक निलेश सांबरे यांच्या माध्यमातून संपूर्ण कोकणात आरोग्य शिक्षण महिला सक्षमीकरण कला क्रीडा शेती या क्षेत्रात जोमाने कार्य सुरू आहे. त्या सामाजिक कार्याच्या जोरावर अठ्ठ्याण्णव टक्के समाजकारण आणि दोन टक्के राजकारण या धोरणाने निलेश सांबरे यांची भिवंडी लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अनेक राजकीय पक्ष विरोधात समोर असताना अपक्ष उमेदवारी दाखल केली. लोकसभा प्रचारादरम्यान अनेक विधानसभा क्षेत्रात फिरत असताना निलेश सांबरे यांच्या अनेक समाज उप उपयोगी उपक्रम राबवण्याचे आश्वासन दिले होते. लोकसभा निवडणुकीत निलेश सांबरे यांच्या पदरी पराभव आला. अगदी केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा त्यांच्यामुळे पराभव पत्करावा लागला. पराभूत होऊन सुद्धा त्यांनी सेवेचे व्रत सोडले नाही. निलेश सांबरे यांच्या भगिनी जिजाऊ संघटनेच्या भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पानवे यांचा वाढदिवस तेवीस जून रोजी कल्याण पश्चिम शहरात तेवीस उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. दिवसेंदिवस बेरोजगारी व महागाईचे प्रमाण वाढत आहे. याचा फटका सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना फार मोठ्या प्रमाणात बसत आहे. खाजगी दवाखान्यात अवाजवी खर्च काढून केली जाणारी लूटमार, त्यामुळे अनेक गरीब रुग्ण हे उपचाराविना दगावत आहेत. त्यांचं प्रमाण कुठेतरी कमी व्हावं म्हणून कुठलाही रुग्ण हा उपचाराविना दगावता कामा नये या शुद्ध हेतूने जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे आपल्या संस्थेच्या माध्यमातून मोफत एकशे तीन एकशे तीस बेडचा सुसज्ज मल्टी स्पेशालिटी रुग्णालय चालवत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान निलेश सांबरे यांनी मोफत आरोग्य क्लिनिक उद्घाटन करून देण्याचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाची वचनपूर्ती करत भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त मुरबाड, भिवंडी ग्रामीण आणि आज शहापूर तालुक्यातील आसनगाव, खर्डी, वाशी आणि किन्हवली या ग्रामीण भागातील गरजू लोकांच्या सेवेसाठी मोफत चार आरोग्य क्लिनिकांचे आज उद्घाटन करण्यात आले. त्यामुळे ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्णांना याचा अधिकाधिक फायदा हो होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पानवे, शहापूर तालुक्यातील अनेक विभागातून आलेले जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.